नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयाच्या इयत्ता सहावीतील प्रवेशासाठी येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये मानसिक क्षमता चाचणीवर आधारित काही प्रश्न विचारलेले असतात. त्या प्रश्नासंदर्भात आपण इथे आज चर्चा करणार आहोत. तर त्यातील आज आपण जो टॉपिक पाहणार आहोत तो टॉपिक आहे वेगळे पद ओळखा, वेगळे पद शोधा. ओके, तर यामध्ये काय दिलेलं असेल आपल्याला, चार आकृती असतील, त्यांना नाव दिले असेल A B C D. Okay, ज्यातून एक वगळता इतर सगळ्या आकृत्यांची वैशिष्ट्ये समान असतील, एक फक्त वेगळी आहे आणि इतर राहिलेल्या तीन समान असतील. मग विसंगत आकृती किंवा विसंगतला आपण काय म्हणतो, गटात न बसणारी वेगळी आकृती किंवा निराळी आकृती ओळखणे हा वर्गीकरणाचा आपला प्रकार आहे. ओके, त्यामध्ये आपण काही कंटेंट पाहणार आहोत. त्यातील पहिला जो दिलेला आहे आपल्याला, त्यामध्ये दिलेले प्रतिबिंब. पहिला लेसन कोणता आहे, प्रतिबिंब. म्हणजे प्रतिबिंब असतात दोन प्रकारचे असतात, एक असतो आरशातील, दुसरा आहे पाण्यातील प्रतिबिंब. ही कशी ओळखायची, ज्यावेळेस आपण तो डिटेल तो लेसन पाहू त्यावेळेस सांगू, पण एक थोडक्यात सांगतो. हे आरशातील प्रतिबिंब आणि पाण्यातील प्रतिबिंब कसं ओळखणार. आरशातील प्रतिबिंब जी दिसते तुम्हाला, बघा इथे उभी लाईन मारलेली, म्हणजे जी आपली लेफ्ट बाजू आहे ती राईट होते, फक्त अँगल चेंज होतो. म्हणजे जो इकडे आरो असतो आपला इथे कोणता लेफ्ट, लेफ्ट अँगल काय होतो आरशामध्ये राईट होतो. ओके, पहा इथे तुम्हाला 1 दिसत असेल, इथे 1 कशा प्रकारे बदलला आहे, 2 3 3, बघा इथे इकडे 3 लिहिलं आपण, मराठीतल्या 6 सारखा लिहिलं इथं, 4 5 6 7 8 9 आणि 0. 0त काही बदल झाला का नाही, कारण लेफ्ट आणि राईट बाजू नाही, तर दोन्ही पण सध्या सारख्या दिसतात इथं. ए पण पहा, ए मध्ये काहीच बदल नाही. का बरं, कारण की अशी प्रतिमा ज्याची उजवी आणि डावी बाजू जर आपण एचे जर दोन भाग केल्या उजवी आणि डावू, तर दोन्ही पण सारख्या दिसतात. मी यात काही आरशातील प्रतिबिंब काही बदल झाला का, नाही झाला. बी मध्ये मात्र झालाय. बी बघा, बी हा पूर्ण आपण कुठे काढतो, उजव्या बाजूला, पण आरशात दिसताना काय दिसतो तो डावीकडे. हे पहा, सीचा पण बदल झाला इथे, डीचा पण झालाय. तर तुम्ही एक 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 सगळं पाहून घ्या यामध्ये. यातनं आपल्याला खाली डिटेल काय सांगितलेलं आहे, तर आरशातील जे प्रतिबिंब असते तिथे असे उभ्या काही लाईन मारलेल्या आहेत, दिसतं तुम्हाला, यावरून समजतं की आपल्याला आरशातील प्रतिबिंब शोधायचे आहेत, बरोबर आहे. तिथे आपल्याला खाली सांगितलेलं आरशातील प्रतिबिंबामध्ये A H I M O T U V W Y X ही अक्षरे आरशात आहेत तशीच राहतात, कारण ही बदलत नाही आहेत. त्याचं कारण असं आहे की जर ए आपण जर पाहिला, एला जर असं दोन भाग केले तर याचा लेफ्ट अँड राईट सारखा दिसतोय, दिसतोय तुम्हाला? पहा इथे तुम्हाला दाखवतो एकदा. पहा, मी जर असं इथे ए काढला इथे, ओके, याचे दोन भाग सारखे दिसतात, दिसतं की नाही, आहेत ना? ओके, त्यातला एच जर घेतला, पहा एच जर काढला असं इथे, एचचे पण दोन भाग दिसतात सिमेट्रिकली. एम जर घेतला तर एमचे पण दोन भाग दिसतात, दिसतं ना सर्वांना, म्हणून यांचा बदल होत नाही. पाण्यामध्ये मात्र जी अपसाईड बाजू असते, अपसाईड पाण्यामध्ये कोणती असते, अपसाईड, अपसाईड असते ती डाऊन साईड होते. बघा, हा जो 1 होता तो डाऊन साईड झाला इथे, 2 डाऊन साईड, 3 4. आता याच्यामध्ये काही याच्यामध्ये बदल झाले नाही बघा, 8मध्ये काहीच बदल नाही झाला. ओके, नंतर कोणी यामध्ये एक 3मध्ये नाही बदल झालेला. तसं लेटरमध्ये पण काही आहेत. एमध्ये मात्र इथे बदल झाला आहे पाण्यातील जलबिंबामध्ये. बीमध्ये झाला का? बीमध्ये नाही झाला. एमध्ये झाला आहे पण बीमध्ये नाही झालेला. सीमध्ये पण नाही आहे, डीमध्ये पण नाही आहे. तर असं सगळे जर तुम्ही वन बाय वन जर पाहत गेला असाल तर इथे दाखवलेलं आहे तुम्हाला B C D E S T K sorry H I K O X ही जी अक्षरं आहेत पाण्यात आहे तसे दिसतात, त्यात बदल होत नाही. आपण इथं वरती दाखवलं की नाही, बी पहा दिलेला इथं, सी पहा, डी पहा इथे, त्यानंतर एच पहा इथे, आय पहा, आयमध्ये काही बदल आहे का? नाही आहे. त्यानंतर केमध्ये नाही आहे, ओमध्ये नाही आहे आणि नंतर एक्समध्ये नाही आहे. कशामध्ये? एक्स. बाकी सगळ्या प्रतिमामध्ये बदललेल्या दिसतात. त्यानंतर दुसरं आपण लेसन पाहणार रेखांकित आणि छायांकित भागांचा. कोणता लेसन दुसरा? रेखांकित आणि छायांकित भागाचा. आता आकृत्यातील रेखांकित किंवा छायांकित भागाचे निरीक्षण करून आकृती ओळखता येते. ओके, आपल्याला जो रेखांकित आणि छायांकित केलेला भाग आहे त्याचं निरीक्षण करायचं आपल्याला, निरीक्षण, आणि त्यातून आपल्याला वेगळा पद ओळखता येतो. तो कसा ओळखायचा आपण पुढे एक्झाम्पलमध्ये बघू. नंतर आकृत्यांची स्थिती, आकृत्या नेमक्या कोणत्या स्थितीमध्ये आहे? ओके, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, एखादी आकृती आपल्याला लक्षात नाही आली तिथे कागदावर काढावं लागते आपल्याला आणि त्याला उलट सुलट फिरावं लागतं. उलट सुलट आपण फिरवलं की मग त्यात लक्षात येतं ही आकृती वेगळी का आहे, म्हणजे आकृत्याची स्थिती एक महत्त्वाची असते. घटित प्रतिघटित घटवित एक असतो टॉपिक, म्हणजे घड्याळांचा काटा जसा फिरतो ना त्याला क्लॉकवाईज म्हणतात आणि घड्याळांच्या काट्यांच्या विरुद्ध दिशेने फिरतो त्याला प्रतिघटित घटीव किंवा अँटी क्लॉकवाईज म्हणतात. तर त्याप्रमाणे पण आपण काही फिगर फिरवून ओळखू शकतो. नंतर अंशात कोन आकृती फिरवणे. ओके, आकृतींच्या रेषांची संख्या, आकृत्यात काय दिलेलं असेल, एक बाहेरून एक आकृती काढलेली असेल, एक्झाम्पल बघा असा स्क्वेअर आणि मध्ये काहीतरी अशा रेषा मारलेल्या असेल इथं अशा, मग त्या संख्येवरनं तुम्हाला त्या आकृत्याचे फिगर आणि संख्येवरनं तुम्हाला त्यातलं वेगळेपण ओळखायचं आहे. वेगळे चिन्ह दिलेले असतात त्या चिन्हावरनं तुम्हाला ओळखायचे आहेत. आकृत्यामध्ये विविध चिन्ह वापरलेले असतात ज्यामध्ये विशिष्ट प्रकारचे बदल होत असतो. ओके, आणि पुढचा आहे लेखन पद्धतींच्या आकृत्या, या प्रकारचे विशिष्ट प्रकारचे लेखन करून आकृत्या दिलेल्या असतात आणि त्यामध्ये लिहिण्याच्या पद्धती आणि सममितीचा वापर केलेला असतो, हे आपल्याला इथे पाहायचं. आता यातलं आपण एक पहिलं उदाहरण बघूया आता. ओके, त्या अगोदर मी तुम्हाला इथे माहिती सांगतो. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन तिथं टाईप करा तुम्हाला SCA classes, हा जर तुम्ही असं टाईप केलं तुम्हाला तिथं आपला ॲप भेटेल, तुम्हाला इथं लोगो पण दिसतोय, तिथं डाउनलोड करायचं आहे आणि तुमच्यासाठी हा काही दिवसासाठी फ्री तुम्हाला डेमो तिथं अवेलेबल आहे, तो तुम्ही डेमो तिथे पाहू शकतात आणि सबस्क्राईब पण करू शकता तिथे. ओके, यातील आपण पहिला टॉपिक पाहूया आता, मानसिक क्षमता चाचणीवर आधारित. ओके, पहिला प्रश्न दिलेला, आधीच तुम्हाला मी सांगितलेलं काय दिलेलं आहे, की यामध्ये तीन आकृत्या सारख्या असतील आणि एक आकृती काय त्यामध्ये वेगळी आहे. बघा आता पहिला प्रश्न दिसतो तुम्हाला इथं काय दिलंय, खालील चार आकृत्या आहेत, त्याला नाव दिलं ABCD. दिसतंय तुम्हाला इथं ABCD, इथे पण आहे ABCD. या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्या, किती आकृत्या? तीन आकृत्या कोणत्या तरी बाबीत समान आहेत आणि एक आकृती त्यापासून वेगळी आहे आणि त्या निराळ्या आकृत्यांची निवड करा आणि योग्य पर्यायाचे वर्तुळ काळे करायचे आपल्याला इथं. ठीक आहे. आता पावर निरीक्षण करा बरं इथं आकृती A, B, C आणि D. काय दिसते तुम्हाला? आकृती A, B आणि D समान दिसतात इथे. C मात्र वेगळी आहे. का वेगळी आहे? कारण की या सगळ्या आकृत्याचे ॲरो सगळे सारखेच आहेत, फक्त जो मधला भाग दिलेला आहे इथे फक्त सगळ्या ठिकाणी एक डॉट आहे, फक्त सेंटरला एक एक डॉट आहे. इथे मात्र पूर्ण हा सर्कल डार्क केला. इथे स्पष्टीकरण दिलेलं बघा, कारण आकृत्यांच्या मध्यभागील पूर्ण भाग छायांकित केलेला आहे सी मध्ये, म्हणून हा वेगळा इथे. लक्षात आला? ओके. आता 2 नंबरची आकृती तुम्ही करून बघा, 3 नंबरची पाहूया आपण इथं. यात काहीतरी वेगळेपण असतो. आपण मी वरील जे टॉपिक दिले त्याशी संबंधित आहेत. बघा आकृती 3 मध्ये बघा काय दिले, इथे एक सर्कल दिले दिसतं, सर्कलच्या 3 डॉट आहेत, जेवढे डॉट आहेत ना तेवढे सर्कल बाहेरून दिसतात बघा, 1 2 3 आहे. ओके. इथे पण पहा मध्ये 2 डॉट आहेत, सर्कल पण बाहेरून किती आहेत, 2 आहेत, काहीतरी साधर्म्य दिसतं दोघांमध्ये. ओके. तिसऱ्यामध्ये काय दिलेलं आहे, एकच मध्ये सर्कल आहे, एकच मध्ये डॉट आहे, बाहेर सर्कल जास्त आहेत, म्हणजे काहीतरी वेगळेपणा दिसतो इथे. आणि इथे जर पाहिलं तुम्ही तर मध्ये सेंटरला 4 डॉट आहेत आणि सर्कल पण 4 दिसतात बघा. म्हणजे जेवढे मध्ये डॉट दिलेत तेवढे सर्कल आहेत बाहेरनं, त्यामध्ये ह्या तिघांमध्ये आपल्याला काहीतरी साम्य दिसते. ही मात्र वेगळी आपल्याला, कोणती? सी. म्हणजे याचं उत्तर कोण दिलं? सी. कारण वर्तुळात एकच गडद वर्तुळ दिले आणि अन्य वर्तुळात जेवढे गडद वर्तुळ दिलेले आहेत तेवढीच बाहेरील वर्तुळांची संख्या आहे. म्हणजे याचा वेगळेपणा कोणी? 3. समजलं? आता चौथा पर्याय पाहूया आपण. चौथ्यामध्ये काय दिलेलं इथं पहा बरं, लेटर ए दिलाय, जे दिलाय, एल, पी. तुम्ही जर थोडासा सराव केला असेल किंवा तुम्हाला एक आयडिया आली असेल जलप्रतिबिंब किंवा आरशातील प्रतिबिंब, तिथे लक्षात आलं असेल तुम्हाला. पहा जो पी दिलेला आहे, बरोबर आहे. आता पी दोन प्रकारे लिहितो आपण. जर पी हा आपण असा लिहिला इथे, तर त्याला जर आपण असं खाली लिहिलं असतं तो असा आला असता, कशामध्ये? जलमध्ये. पण हा थोडासा आपण क्यू टाईप लिहिला आणि तुमच्या लक्षात येते पीला आपण क्यू टाईप कुठे लिहितो? जलमध्ये, सॉरी आरशामध्ये. हा आरशातला आलेला आहे. एल पण तसाच आलेला आहे. इथे जागा बदललेली बघा, राईट जी बाजू होती ती काय झाली? लेफ्ट झाली. इथे पण राईट लेफ्ट झालेली, इथे पण राईट लेफ्ट झालेली आहे. इथे मात्र येतं तसं नाही आहे, राईट लेफ्ट नसून तर अप अँड डाऊन साईड झालेली, कोणती? अप वरची बाजू खाली डाऊन साईडला आलेली. यावरनं काय लक्षात येत आहे की हे सगळे आरशातील प्रतिमा आहेत आणि ए हा एकटाच काय जलप्रतिबिंब इथे दिलेले बघा, ए चे जलप्रतिबिंब इतर आकृत्यात दिलेल्या वर्णनापेक्षा वेगळे दिलेले इथे. ठीक आहे, चला तर मित्रांनो इथे थांबूया. एक 5 नंबरचं एक्सरसाइज पण मी तुम्हाला करण्यासाठी देतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया.